नमस्कार मित्रांनो, आज आहे चौदा मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, काल राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये देखील मित्रांनो पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तर आज आहे चौदा मे. आज राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर पाहायला मिळतोय. आज देखील राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. ते आपण कोणकोणत्या भागामध्ये असणार आहे ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही व व्हिडिओला लाईक देखील करत नाही. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. आज दुपारनंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पाहायला मिळते. काल मित्रांनो कोकणपट्टी तसेच पालघर, मुंबई या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता पाहायला मिळाली. आज देखील त्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला दौंड, जेजुरी, सासवड, चाकण, कामशेत या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच सातारा, सांगली, वाई, लोणंद, फलटण, वडूज, विटा, कराड या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीमध्ये आज देखील दुपारनंतर वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह पाऊस हा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो मराठवाड्याचा जर विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव व संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकता जामखेड, चौसाळा, कळंब, केज, बार्शी, परांडा, वाशी, भूम या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ व नाशिक, मालेगाव या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो वीस मे पर्यंत असाच पावसाचा जोर कायम असणार आहे. आपण हवामानामध्ये अचानक बदल झाले की लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.